कार्यक्रमाला उपस्थित असलेले बैठक नृत्याला चे जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, उपजिल्हा प्रमुख रमेशजी मोरे, आमचे सहसंपर्क प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्याने हे आयोजन केलेलं आहे ते सर्व आयोजक, उपस्थित <clears throat> ज्यांनी निमंत्रिताला मान देऊन आलेले सर्व नृत्य कलाकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व रसिकप्रेमी, महिला भगिनी आणि सर्व कार्यकर्ते हो. म्हणजे नाचाचे कार्यक्रम बरेचसे पाहिलेत, परंतु ह्या बैठा नाचाचा कार्यक्रम आम्ही पहिल्याच वेळेला पाहतोय. धन्यवाद तुम्हाला. आता ज्यांचा ज्यांचा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर येईल त्यांना पण आणि ज्यांचा नंबर आहे त्यांनाही शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या गणपतीरायांचं आगमन झाला, आजचा चौथा दिवस आहे. उद्या गौराई मातेचं आगमन होईल, परवा पूजन होईल आणि 2 तारखेला गौरी गणपतीचं विसर्जन होईल आणि मग 6 तारखेला 11 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होईल. हिंदूंचा सगळ्यात मोठा सण कोकणामधला तरी या गणरायाचा असतो, हे सगळ्यांना आपण दाखवून दिलं. 5000 एसट्याचं बुकिंग, रेल्वे वेगळ्या आणि प्रायव्हेट वाहनं वेगळी आणि खाली तळ कोकणाला प्रत्येक घरामध्ये गणपती, 100 घरं असली तर 100 गणपती. तर अशा प्रकारचं गणपतीचा सगळ्यात मोठा उत्साह जर कुठे संपन्न होत असेल तर तो कोकणामध्ये होतो, हे आपल्याला सांगायला आवर्जून समाधान वाटतं आहे. मी पुन्हा एकदा आजचे हे जे आयोजक मंडळी होती या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि गणरायाचरणी, सोमजाईचरणी प्रार्थना करतो या सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं आणि या गणरायाची सेवा, या सोमजाई मातेची सेवा अशीच आपल्या सर्व भक्तजनांकडनं व्हावी अशी मी आई सोमजाई चरणी, गणरायाचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या नृत्य कलावंतांना शुभेच्छा व्यक्त करून माझ्या 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सोमजाई माते की.